श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात राज्य वाङमय पुरस्कार प्राप्त साहित्यिक शशिकांत हिंगोणेकर यांच्याशी विजय भुयार यांनी साधलेला संवाद आणि त्यांचं स्व:कविता वाचन ऐकूया.
श्रोतेहो, साहित्य हा प्रत्येकाच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. साहित्य म्हटलं की वाचकांना, साहित्यप्रेमींना जणू आनंद आणि उत्साहच भरून येतो. आज आपण या आपल्या कार्यक्रमामध्ये अशाच एका साहित्यिक कवी यांच्याशी गप्पा करणार आहोत. त्यांचं नाव आहे शशिकांत हिंगोणेकर. शशिकांत हिंगोणेकर सर हे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, त्यानंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ लातूर येथून विभागीय सचिव म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांच्या साहित्यिक प्रवासासोबतच आपण त्यांच्या कार्याचा प्रवाससुद्धा जाणून घेणार आहोत. सर नमस्कार आणि कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
सर, तुमचा परिचयच इतका मोठा आहे, साहित्यिक म्हणून आणि कवी म्हणूनच एवढा परिचय झालेला आहे की तुमच्या कार्याचा परिचय हा करून द्यावा की नाही हा मला फार मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी पण एका शिक्षण क्षेत्राकडून तुमचा हा जो प्रवास आहे शिक्षणातला, हा सर्वसाधारणपणे कसा आणि कुठून सुरू झाला?
माझं पहिलीचं जे प्रवेश होता हा तळेगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, जिल्हा परिषद शाळेमधून सुरू झाला होता.
हं. हं.
वडिलांची बदली तिथे होती.
बरं.
तिथे ग्रामीण रुग्णालय होतं, तिथे वडिलांची सेवा होती. आजी, मी आणि वडील आम्ही तिघंही असे तिथे गेलो होतो सुरुवातीला.
हं.
मग मी पुन्हा शाळेमध्ये अधूनमधून जायला लागलो आणि नंतर काही दिवसांनी गेलोच नाही शाळेमध्ये. आणि मग माझा त्याच वर्गात ठेवलं आहे असं पहिलीचा माझा दाखला मला मिळाला आणि मग एरंडोलला मी जीवन शिक्षण प्राथमिक विद्यालयामध्ये पहिलीत पुन्हा दाखल झालो. तिथे मला तिसरीला पारधी गुरुजी होते आणि पारधी गुरुजींची जी मराठी कविता शिकवण्याची जी शैली होती ती खूप मला भावून गेली. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिर त्या तालावरती गाणे आमचे जुळे.
वाह!
कविता ती अतिशय भिरभिर म्हणजे गोल फिरून कविता ती वर्गामध्ये साभिनय म्हणायचे आणि मग आम्ही पण त्या कवितेसोबत डोलायचो.
बरं.
ती असेल श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, ही बालकवींची कविता असेल, किंवा देवा तुझे किती सुंदर आकाश सुंदर प्रकाश सूर्य देतो, किंवा सदैव सन्निका पुढेच जायचे न मागुती तुवा मागे फिरायचे, अशा ज्या कविता होत्या त्या कवितांनी त्यावेळेला मला थोडंसं वेड लावलं होतं.
हं.
आणि इतर विषयांपेक्षा या मराठी कविता पाठ करायचो आणि मराठी कविता मी गुणगुणत राहायचो. त्याचवेळेला असं वाटायचं की मला आपण ही कविता लिहिली पाहिजे, आपलाही फोटो असं या पुस्तकात आला पाहिजे आणि आपण ही कविता लिहिली पाहिजे, अशी बीजं त्यावेळेला त्या पारधी सरांच्यामुळे माझ्या मनामध्ये आली.
आता असं झालं की मी तुमच्या कार्याबद्दल सुरुवात केली आणि कार्य बाजूला राहून तुमच्यातला कवीच जागा झाला. साहित्यिक कार्य सोडता तुम्ही जे शिक्षण क्षेत्रात जे योगदान दिलं, गट शिक्षणाधिकारी झाला, शिक्षणाधिकारी झालात, त्यानंतर विभागीय सचिव झालात, तर हा अनुभव कसा होता? कसं राहत?
कवितेचं माझ्या आयुष्यामध्ये फार मोठं योगदान आहे.
बरं.
ते यासाठी की महाविद्यालयामध्ये पण मला कवी म्हणून पुरस्कार मिळाला होता आणि मी अभ्यासातही त्यावेळेला पहिला आलो होतो.
हो.
म्हणजे बी एला मी पहिला होतो, बारावीला पण पहिला होतो.
बरं.
बारावी ते बी एचा प्रवास माझा हा प्रथम वर्गामध्येच होता.
बरं.
आणि तिथं जी कवितेची बीजं माझ्या मनात होती त्या कवितेमुळे मला वाचनाचा पण एक छंद लागला आणि अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर वाचन माझं सुरू झालं.
हं. हं.
आणि त्या अवांतर वाचनामध्ये मग स्पर्धा परीक्षेचं पण बीजं माझ्या मनामध्ये माझ्या परदेशी सरांनी रुजवली होती की आपण तू काय होणार आहेस पुढे.
बरं.
तर मी त्यांना म्हटलं होतं मी प्राध्यापक होणार आहे.
हं.
पण ते म्हणाले तू स्पर्धा परीक्षेला जा, अजून अधिक सेवा समाजाची राष्ट्राची करू शकशील, असा त्यांचा एक विचार माझ्या मनामध्ये त्यांनी रुजवला.
हं. बरं.
आणि मग मी बुलढाण्याला वडिलांकडे शिकायला गेलो. तिथे माझं बी एड झालं, एम ए झालं. आणि त्यानंतर मग मला वडील रिटायर होणार होते म्हणून सेवेची गरज होती, म्हणून मग मी नांदुऱ्याला कोठारे विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून माझी निवड झाली तिथं.
बरं.
ती निवड होत असताना पण माझे जे मुख्याध्यापक होते निवने सर यांनी अतिशय कस लावून माझी मुलाखत घेतली होती. मला असं वाटायचं की आपली काही निवड होणार नाही, एवढे प्रश्न विचारले आहेत आणि सगळ्याच प्रश्नांची उत्तर आपण समाधानकारक देऊ शकलो नाही असं वाटलं.
हं.
पण त्यांनी मला छंद विचारला ना, त्यावेळी मी सांगितलं की मी कविता वगैरे लिहितो.
बरं.
आणि मग त्यांनी मग कवितेच्या त्या प्रवाहाच्या संदर्भात अनेक कवींच्या बद्दल मला प्रश्न विचारले आणि मग त्या कवींविषयीच्या भूमिका विचारल्या.
हं, हं.
आणि मग तुम्ही कविता ज्या लिहिताय त्या का लिहिताय, तर म्हटलं माझा जो सभोवताल आहे हा सभोवताल मला छळत असतो आणि माझ्या मनामध्ये जे काही अस्वस्थ असं चिंतन चालू असतं समाजाबद्दल, माझ्या समूहाबद्दल, त्यासाठी कविता ही माझं एक माझं हत्यार असं मला वाटायला लागलं.
बरं.
ती कविता मग मला तिथं मला नोकरी मिळवून दिली त्या कवितेत. आणि त्यानंतर मी तिथे मग प्रवास सुरू झाला. त्यानंतर मग वडिलांची इच्छा होती माझ्या की आपण अधिकारी व्हावं म्हणून. मग एम पी एस सीची त्यावेळेला जाहिरात आली होती, गट शिक्षणाधिकारी आणि समाज शिक्षणाधिकारी अशा दोघंही परीक्षा होत्या त्यावेळेला.
हं.
त्या दोघंही परीक्षेच्या वेळेला वडिलांनी माझा फॉर्म गट शिक्षणाधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी या पदासाठी भरला होता. निवड पण झाली. पण त्या निवडीच्या वेळेला पण एक प्रश्न होता तिथं की योगायोगाने त्या ठिकाणी साहित्याच्या क्षेत्रातले एक तिथे समितीमध्ये सदस्य होते आणि संचालक होते आमचे, आणि सिंह म्हणून एक आमचे मोरे संचालक होते, बसाखे कवी होते आणि सिंह नावाचे तिथले अधिकारी प्रमुख होते.
हं.
तर शेवटी माझा प्रश्न त्यांनी हाच विचारला की तुमचा छंद काय त्यावेळेला. मग त्यावेळेला पुन्हा मी सांगितलं की कविता लिहिणंच हा माझा छंद आहे आणि कविता जगणं हा देखील माझ्या जीवनातला फार अविभाज्य घटक आहे. मी कविता लिहितो आणि जगतो पण.
हं.
आणि मग तिथे त्यांनी कवितेवरून जी माझी मुलाखत सुरू केली आणि माझ्या काही कविता मी त्या ठिकाणी ऐकल्या. म्हणजे कविता ही माझ्या आयुष्याला उभारणीसाठी म्हणजे सुरुवातीपासूनच माझ्यासोबत होती असं मला वाटतंय.
बरं. सर, मी तुम्हाला फार वेळ थांबवणार नाही. एखादी कविता ऐकवली तर आम्हाला ऐकायला खूप आनंद होईल.
हा, नक्कीच. कवितेचं नाव आहे सगळेच रस्ते बंद झाले. सगळेच रस्ते बंद झाले आहेत, माझ्या जगण्याचा रस्ताही हरवला आहे. सगळेच रस्ते बंद झाले आहेत, माझ्या जगण्याचा रस्ताही हरवला आहे. मी ठरवतो काही आणि माझ्या वाट्याला येते काही.
मी ठरवतो काही आणि माझ्या वाट्याला येते काही. सगळी इच्छांची फुलेच मरून पडली आहेत सभोवती, सगळी इच्छांची फुलेच मरून पडली आहे सभोवती. कुणालाही सावली देत गेलो, कुणालाही सावली देत गेलो, उन्हाला झेलत गेलो, कुणालाही सावली देत गेलो, उन्हाला झेलत गेलो. कधी साधी तक्रारही नोंदवली नाही माझ्या जीव घेण्या आयुष्याची, कुठेही कधी साधी तक्रारही नोंदवली नाही. चुपचाप जगतच राहिलो, चुपचाप जगतच राहिलो, विना तक्रार हसतच राहिलो. सभोवतीच्या निष्पर्ण झाडांसाठी, सभोवतीच्या निष्पर्ण झाडांसाठी. आता मीच झालोय निष्पर्ण, आता मीच झालोय निष्पर्ण, कुठूनही पाणी येऊ शकत नाही मुळांपर्यंत. आता मीच झालोय निष्पर्ण, कुठूनही पाणी येऊ शकत नाही मुळांपर्यंत. मुळेही झाली आहेत परेशान, मुळेही झाली आहेत परेशान. सगळेच पावसाळे रोखून धरले आहेत काळ नावाच्या मित्राने, सगळेच पावसाळे रोखून धरले आहेत काळ नावाच्या मित्राने. अशा वेळी मारतोय मी तुला अनिवार हाका, अशा वेळी मारतोय मी तुला अनिवार हाका, पण तूही दूर होते माझ्यापासनं, पण तूही दूर होते माझ्यापासनं. किती वर्ष घरट्याशिवाय वणवण भटकत होतो आपण, किती वर्ष घरट्याशिवाय वणवण भटकत होतो आपण. काडी काडी करून उभारले एक चंद्रमोळी घरटे, काडी काडी करून उभारले एक चंद्रमोळी घरटे. ते घरटेही नाही आले माझ्या वाट्याला, ते घरटेही नाही आले माझ्या वाट्याला. सारखे स्थलांतरित झाले माझे आयुष्य, सारखे स्थलांतरित झाले माझे आयुष्य. आता शेवटच्या मुक्कामावर जगतोय मी, आता शेवटच्या मुक्कामावर जगतोय मी. आणि तूही दूर हजारो कोस माझ्यापासनं, आणि तूही दूर हजारो कोस माझ्यापासनं. माझे रस्तेच अवघड, माझे रस्तेच अवघड झाले जगण्याचे, काळजाचे श्वासही अनोळखी, काळजाचे श्वासही अनोळखी झाले या दिवसात. असो कविते तूच सांभाळले मला आयुष्यभर, कविते तू सांभाळले मला आयुष्यभर, तूच सोबत केली मला, तुझेच बोट धरून चाललोय, किमान तू तरी माझ्यासोबत राहशील शेवटचा श्वास सोडेपर्यंत, शेवटचा श्वास सोडेपर्यंत.
वा, फारच छान सर. सर, आतापर्यंत तुमची बरीच ग्रंथसंपदा ही प्रकाशित झालेली आहे किंवा तुमच्याकडून काव्यसंपदेचं निर्माण झालेलं आहे, पण तुमच्या एखादी जी काव्यसंपदा आहे की त्याच्याबद्दल तुमचे वेगळे अनुभव आहे?
माझा पहिला कविता संग्रह जो होता युद्ध सुरू आहे, हे माझ्या जगण्याचंच युद्ध होतं.
हं.
आणि व्यवस्थेची जी प्रणाली आहे की जी मला छळत होती, जी माणूस म्हणून मला स्वीकारत नव्हती, कुठल्या तरी विषमतेच्या भोवऱ्यामध्ये माझी मोजमाप करत होती, अशा वेळा या व्यवस्थेच्या विरुद्ध माझं युद्ध सुरू झालं होतं. आणि युद्ध सुरू ही कविता माझ्या संग्रहांमधला एक महत्त्वाचा संग्रह असलेली कविता आहे.
बरं सर, तुम्ही जे आता म्हणालात की तुमच्या कार्याचं युद्ध होतं, बहुतेक युद्ध सुरू आहे हा तुमचा काव्यसंग्रह, खरे अनुभव होते सर त्यामध्ये?
हो, प्रत्यक्ष जे जगत होतो.
की कवितेसाठी जी शब्दरचना केली जाते ती होती?
नाही, शब्दरचना नव्हती त्याच्यामध्ये. मी जे जगत होतो तेच मला आतून, माझा जो आतला स्वर आहे तो बाहेर येत होता.
बरं.
आणि कविता ही आतूनच येत असते.
हो.
ती जर जर आपण रचण्याचा प्रयत्न केला तर ती कविता निष्ठून पण जाते हातातनं.
हो.
आणि ती कविता जी आहे ती मग बोलत नाही कवीशी, पण कविता कवीशी बोलली पाहिजे आणि त्या कवितेशी संवाद त्याचा झाला पाहिजे.
हं. हं.
आपलाच संवाद आपल्याशी असं तुकाराम महाराज म्हणतात, तसा कवीशी त्या कवितेचा संवाद झाला तर ती कविता निश्चित आतून आलेली असते.
हो. बरं.
आणि माझी कविता ही अनुभवांती कविता होती, जे मला अनुभव येत होते, जी माझ्या आयुष्याची होरपळ होती, ससे होरपळ होती, ती सगळी मी मांडत होतो.
बरं.
आणि अस्वस्थ पण माझ्या आयुष्यामध्ये जे यायचं ते अस्वस्थ पण मला जागं ठेवायचं आणि माझी कविता मग माझ्याशी बोलायची आणि ती कविता मग वाचकांसमोर यायची.
सर, साधारणपणे किती काव्यसंग्रह आपले आतापर्यंत प्रकाशित झाले?
माझे युद्ध सुरू आहे नंतर माझे जवळजवळ पंधरा कविता संग्रह प्रकाशित झालेले. युद्ध सुरू आहे, अंतर्भेदी, अजूनही, कवितेचे दिवस, बेटबंद भावनेचे, वर्तमान, अस्वस्थ प्रस्फुरणे, नवे स्वगत, छलचक्र, दस्तक, बंद दरवाजा, मोकळे आकाश, ऋतुपर्व आणि आता अलीकडे आलेला युद्धरथ.
हं. बरं.
युद्ध सुरू आहे पासून तर युद्धरथपर्यंत माझ्या कवितेचा प्रवास सुरू आहे.
सर, तुमचा जो ऋतुपर्व हा काव्यसंग्रह आहे, याला महाराष्ट्र शासनाचा कवी केशवसुत पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. साधारणतः कवी हा पुरस्कारासाठी किंवा काव्य हे नि पुरस्कार निर्मितीसाठी होत नसते, पण कुठेतरी आपल्याला आपल्या कार्याची पावती हवी असते किंवा आपल्या कार्याचं जर कु कुठून कौतुक झालं, आपलं माणूस आहे, साहजिकच आहे, कौतुकाची थाप पडणं ही आवश्यकच असते. पण असं जर कौतुक झालं तर हा किती आनंदाचा क्षण असतो.
आनंदाचा क्षण तर असतोच की आपल्या कवितेचं कोणीतरी दखल घेते, नोंद घेते आहे. ती दखल आणि नोंद निश्चितच मनाला आनंद येते. पण त्या पुरस्कारासाठी मी कविता लिहित नव्हतो. मला माझं जे आयुष्य होतं ते मांडायचं होतं आणि जे अस्वस्थ पण माझ्या सभोवताली होतं ते पण मांडायचं होतं.
हं. बरं. हं.
जे शोषण जे होत होतं माझ्या सभोवतालाच, माझ्या समाजाचं, समूहाचं, ते मला अस्वस्थ करायचं, त्यामुळे ते मांडलं पाहिजे आणि ते मी सतत मांडत राहिलो.
हं.
आणि हे मांडत असताना आयुष्यातला अजूनही काही कोपरा असतो की त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला कुठेतरी हिरवळ पण असते आणि त्या हिरवळीची जी सावली असते ती सुद्धा कवितेत आली पाहिजे. जीवनाची जी विविध अनुभूती असते ती पण मांडली. तशी ऋतुपर्व किंवा बेटबंद भावनेचे ह्या दोन जे कविता संग्रह होते यामध्ये माझ्या आयुष्यातली जी माझी सखी होती या सखीशी मी संवाद करत होतो आणि संवाद करत असताना ती पारंपरिक प्रेम कविता किंवा प्रेम तो संवाद नव्हता, तर तो जीवनाबद्दल मी तिला दिशादर्शक अशा पद्धतीनं तिच्या संवाद करायचो.
हं. हं.
हे जीवन म्हणजे काय आहे आणि या जीवनामध्ये काय वास्तव आहे आणि आपल्याला कशी वाटचाल करायची आहे, आपल्याला हे सगळं युद्ध कसं लढायचं आहे आणि या युद्धामध्ये आपल्याला जिंकायचं कसं आहे आणि हे जिंकत असताना आपला जो सभोवताल आहे तो सभोवताल कसा सुखी होईल त्यासाठी आपली कविता ही अवतरली पाहिजे आणि त्यासाठी माझी तू सोबत केली पाहिजे, असं त्या कवितांमधून मी मांडलं प्रामुख्यानं.
बरं. सर, हा संवाद ऐकायला किंवा ही कविता ऐकायला आम्हाला आवडेल.
तू काय आणि मी काय कुणी इथे राहणार नाही, तू काय आणि मी काय कुणीही इथे राहणार नाही. रंगमंचावरील भूमिका संपली, रंगमंचावरील भूमिका संपली की पडद्याआड जावेच लागते हर एकाला. तू काय आणि मी काय कुणी इथे राहणार नाही, रंगमंचावरील भूमिका संपली की पडद्याआड जावेच लागते इथे हर एकाला.
अजून किती नाटकात भूमिका करायच्या आहेत माहीत नाही, अजून किती नाटकात भूमिका करायच्या आहेत माहीत नाही. सगळेच रोल करून झालेत, सगळेच रोल करून झालेत, मनासारखा रोल मात्र अजूनही मिळालेला नाही, मनासारखा रोल मात्र अजूनही मिळालेला नाही. मी प्रतीक्षेत आहे त्या मला अस्वस्थ करणाऱ्या आणि जगाला दीर्घकाल स्मरणात राहणाऱ्या भूमिकेच्या. मी प्रतीक्षेत आहे त्या मला अस्वस्थ करणाऱ्या आणि जगाला दीर्घकाल स्मरणात राहणाऱ्या भूमिकेच्या. शेवटचे पर्व सुरू झाले आयुष्याचे, शेवटचे पर्व सुरू झाले आयुष्याचे. अशावेळी सोडून देऊ मनातल्या साऱ्या ठसठसणाऱ्या गाठी. शेवटचे पर्व सुरू झाले आयुष्याचे, अशावेळी सोडून देऊ मनातल्या साऱ्या ठसठसणाऱ्या गाठी आणि फुलवून टाकू ही उजाड होत चाललेली बाग, आणि फुलवून टाकू ही उजाड होत चाललेली बाग. बहुधा हेच शेवटचे नाटक असावे आपले, बहुधा हेच शेवटचे नाटक असावे आपले. एक जीव होऊन जाऊ आणि आपल्या शेवटच्या भूमिकेनं रंगमंचावर टाळ्या वाजवत ठेवू, आणि आपल्या शेवटच्या भूमिकेनं रंगमंचावर टाळ्या वाजवत ठेवू. तिसऱ्या अंकाचा पडदा पडेस्तोर, तिसऱ्या अंकाचा पडदा पडेस्तोर. चल चल पुन्हा चेहऱ्याला नवे रंग लावून घे, चल चल पुन्हा चेहऱ्याला नवे रंग लावून घे. मी रंगवलाय माझा चेहरा केव्हाचाच, मी रंगवलाय माझा चेहरा केव्हाचाच.
वा, फारच छान सर. कवी किंवा साहित्यिकांच्या जीवनातील एक अजून महत्त्वाचा विषय हा साहित्य संमेलन असतो. तर या साहित्य संमेलनातील तुमच्या सहभागाबद्दल किंवा तुमच्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा ना.
महाविद्यालयामध्ये असताना आमच्याच महाविद्यालयामध्ये एक छोटंसं साहित्य संमेलन स्नेहसंमेलनामध्ये व्हायचं.
बरं.
त्यावेळा शहरातले काही प्रतिष्ठित कवी असतील त्या कवींना परीक्षक म्हणून बोलवलं जायचं आणि आम्ही महाविद्यालयातले आम्ही जे नव्याने लिहिणारे कवी मित्र होतो यांची काव्यस्पर्धा व्हायची. त्यावेळेला खिवसरा सर त्यांच्या वडिलांच्या नावाने एक नूतन कवी म्हणून पुरस्कार द्यायचे आणि हा पुरस्कार आपल्याला मिळाला पाहिजे असं त्या आमच्या नव्याने लिहिणाऱ्यांना सगळ्यांना वाटायचं. पहिल्या वर्षी तुम्हाला काही मिळाला नाही, दुसऱ्या वर्षी पण नाही मिळाला, पण हा पुरस्कार मला मिळाला माझ्या माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये की हा नूतन कवी पुरस्कार आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणजे आपल्या कवितेची जी ओळख आहे या निमित्ताने होईल आणि मला पण आपण काय लिहितो याची पण प्रचिती येईल. नीलकंठ महाजन त्या एका कवी संमेलनाला परीक्षक म्हणून आले होते आणि त्यांनी माझ्या कवितेची निवड केली आणि त्या कवितेच्या निवडीनंतर मग मला असं जाणवलं की आपण कवितेशी आपण बोलू शकतो, कविता आपल्याशी बोलू शकते, दोघांमध्ये संवाद होऊ शकतो. हा आत्मविश्वास मला त्या पहिल्या संमेलनात आला. आणि त्यानंतर मग डॉक्टर गंगाधर पानतावणे यांचं अस्मितादर्श जे नियतकालिक होतं, या नियतकालिकांमध्ये मी कविता लिहायला लागलो आणि ते महाराष्ट्र पातळीवरचं होतं, त्यामध्ये कविता लिहिणं हा देखील एक सन्मानच होता.
बरं.
आणि राज्य पातळीवरच्या मासिकामध्ये माझी कविता येते आहे, माझी राज्यामध्ये ओळख होते आहे, कवितेने ओळख होते आहे, हा वेगळा आनंद मला मिळायचा. आणि नंतर मग अस्मितादर्श साहित्य संमेलने मेळावे सुरुवातीला व्हायचे. मग उल्हासनगरचा मेळावा असेल, सोलापूरचा मेळावा असेल, त्यानंतर नागपूरचा मेळावा असेल, यवतमाळचा असेल, अशा अनेक साहित्य संमेलनांमध्ये मी या पुरोगामी चळवळीच्या अस्मितादर्शच्या मासिकात लिहित होतो आणि त्यांच्या संमेलनात पण सहभागी होत होतो. त्यानंतर काही संमेलनं मग जन साहित्य संमेलन अमरावतीचं जे होतं, सावरकरांचं होतं, त्यानंतर बहुजन साहित्य संमेलन होतं, त्यानंतर विदर्भ साहित्य संमेलन नागपूरचं, त्यानंतर मराठी साहित्य संमेलन, राज्य पातळी साहित्य संमेलनं, सतत साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळ्या संमेलनामध्ये मी जातही होतो, निमंत्रित कवी म्हणून जायचो. आणि त्या ठिकाणी जात असताना माझी जी कविता आहे त्या कवितेची माझी भूमिका जी होती तीच ठाम भूमिका माझ्या मनात पण होती. जे आपलं जे युद्ध आहे, हे जे चाललेलं आहे जगण्याचं युद्ध, या युद्धाविषयी आपण या कवितेमधून बोललं पाहिजे, आपण जे अनुभव येतो आपला ते बोललं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माझ्या कवितेला दाद पण मिळत गेली आणि अतिशय संयमी पण निर्धार असलेली कविता मी लिहिली आहे आणि संमेलनामध्ये जात आलेलो आहे.
बरं सर, येणाऱ्या काळात साहित्यप्रेमींना, वाचकप्रेमींना तुमच्याकडून काय ऐकायला मिळेल, काय वाचायला मिळेल?
माझ्या आयुष्याचा जो प्रवास आहे तो लिहून काढतो. आठवणींचे एक पान म्हणून दररोज एक पान माझं एका दैनिकामध्ये येत आहे आणि जवळजवळ पन्नास दिवसापासून मी ते सातत्याने लिहितो आहे.
वा. बरं.
आणि त्या अनुभवांचे जे लेखन आहे माझं, त्या लेखनातून मला प्रतिक्रिया येतात की अनेक जण सांगतात की सर हा आमचा अनुभव आहे, आम्हाला हे आमचं वाटतंय, तुम्ही जे लिहितायत ते आम्हाला आमचं वाटतंय. आणि हेच लेखकाचं यश जे असतं की आपण जे लिहितोय ते सार्वत्रिक होणं आणि ते समोरच्याला त्याचा अनुभव वाटणं. तर अशी जवळजवळ बावन्न पानं माझी लेखनची झालेली आहेत आणि शंभर पानं जी होणार आहेत आठवणींची, जवळजवळ तीनशे सव्वा तीनशे पानांचं ते पुस्तक होणारच आहे. ते आत्मकथन म्हणून यावं असं काहींची इच्छा आहे, पण मी आत्मकथन न म्हणता मी ते स्वकथन आहे माझं आणि स्वकथन, ललित स्वकथन या भूमिकेतनं ते लिहितोय. कारण आत्मकथनाचं किंवा आत्मचरित्राचं अजून माझं आयुष्य एवढं नाही झालं की ते आपण लिहावं, कारण अजून खूप काही मला जगायचं आहे, खूप काही मला प्रेरित होऊन काही लिहायचं आहे, काही अनुभव द्यायचे आहेत, घ्यायचे आहेत. हे सगळं मला करायचं असल्यामुळे मला नाही वाटत की अजून आपण एवढं आपलं चरित्र लिहावं वगैरे. पण आठवणीची काही पानं आहेत की ती पानं मला नेहमी अस्वस्थ करतात. मग ती आठवणींची पानं माझ्या शालेय शिक्षणापासून, कुटुंबातल्या काही घटकांपासून किंवा समाजातल्या काही घटकांपासून जे अनुभव येत आहेत, प्रशासनातल्या विविध अनुभव आहेत, ते सगळे अनुभव मी मांडतोय की ज्या अनुभवांनी मी अस्वस्थ झालेलो आहे, जे अनुभव माझ्या मनामध्ये चिरकाल कोरले गेलेले आहेत, त्या अनुभवातून मला शिकायला पण मिळालं आहे, जगायला पण मिळालं आहे. असे अनेक अनुभव मी लिहितोय. ते एक गद्य लेखनामध्ये ते कदाचित माझं पहिलंच पुस्तक असेल.
तुम्ही जे अनुभव कथन करत आहे किंवा ते अनुभव लिहित आहे, त्याला कविता कुठेतरी दूर घेऊन जातो. त्यामध्ये जे आहे तुम्हाला जे अनुभव आलेले आहे ते अनुभव दूर सारायला साहित्य काही मदत करू शकतं का? किंवा साहित्यिकांना आपल्या जीवनात आलेले अनुभव कुठंतरी त्यापासून थोडं दूर जायचं आहे तर यावर साहित्य काही परिणाम करू शकतं का?
मी जे अनुभव मांडतोय मुळात तर त्यामध्ये तीन प्रकारचे माझ्या आयुष्यातले काही ठळक माझ्या आठवणींचे अनुभव मांडतोय. त्यामध्ये एक मी आणि माझं कुटुंब, माझे आई वडील, माझे भाऊ, माझा नातेवाईक, माझे मित्र स्नेही जे आहेत, जे माझ्या आयुष्यामध्ये मला प्रेरणा देतात किंवा मला घडवतात, त्यांच्या काही आठवणी आहेत. काही आठवणी माझ्या विद्यार्थी दशेमध्ये ज्या मी घडामोडी करत होतो, कवितेच्या असतील, अभ्यासाच्या असतील किंवा अनेक काही साहित्य क्षेत्रातल्या घडामोडींबद्दल मी सक्रिय होतो, त्या काही आठवणी आहेत. आणि त्यानंतर मग मी शिक्षक म्हणून काम केलं चार वर्ष नांदुरेला.
शिक्षक म्हणून विद्यार्थी आणि समाज आणि पालक यांच्याशी जे माझे नातेसंबंध होते, माझे सहकारी यांचे जे नातेसंबंध, त्या नातेसंबंधांमधून मला घडायला पण खूप मिळालं. आणि कधी कधी विद्यार्थी हे माझे गुरु व्हायचे असं असं मला वाटतं की विद्यार्थी केवळ आपण गुरु नाही आहेत, तर माझा विद्यार्थी देखील माझा गुरु आहेत.
हं.
आणि त्या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते ग्रामीण भागातले, त्या प्रश्नांशी जोडून घेणं, ते प्रश्न समजून घेणं आणि त्या विद्यार्थ्याला प्रेरित करणं, ही भूमिका माझी त्यावेळेला शिक्षक म्हणून राहिली. त्यानंतर प्रशासनामध्ये मी आलो. प्रशासनामध्ये आल्यानंतर मग माझा पुन्हा विद्यार्थी, शिक्षक, समाज आणि प्रशासन हे तीन चार घटक माझ्या आयुष्यामध्ये आले. प्रशासनामधले अनेक माझे अधिकारी मित्र की जे मला दिशा देत होते.
हं.
माझे जे शिक्षक मित्र आहेत त्या शिक्षक मित्रांना मला असं वाटायचं की यांना आपण अजून आपण दिशा दिली पाहिजे. काही मला पण दिशा देणारे शिक्षक होतेच, जे अनुभवी होते, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी होते, असे काही माझे ज्येष्ठ शिक्षक होते.
हं.
त्यांची मी मतं घ्यायचो, त्यांचे अनुभव ऐकून घ्यायचो आणि त्याच्यामधून पण मला माझ्या विद्यार्थ्यांचं, माझ्या शिक्षकांचं, माझ्या समाजाचं आणि माझ्या राष्ट्राचं कसं कल्याण करता येईल, माझं राष्ट्र हे देशामध्ये कसं अग्रेसर राहील, माझा विद्यार्थी हा आदर्श नागरिक कसं होईल, ही भूमिका माझ्या मनामध्ये प्रशासनामध्ये कायम राहिलेली आहे. आणि तीच भूमिका माझ्या मनात अजून आहे की माझा सभोवताल जो आहे, माझ्या सभोवतालचा हा समूह आहे, हा समूह हा देशाच्या विकासासाठी कसा देशप्रेमी होईल आणि त्यासाठी मग माझं नातं त्यांचं त्याशी अजून तसंच आहे.
सर, तुमचा जो आनंदाचे पान येणारा जो लेखन संग्रह आहे त्याला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्वात शेवटी सर, आमच्या श्रोत्यांना काय ऐकवाल?
कविता अशी आहे बघा. संध्याकाळच्या सावल्या दूर दूर पळतायत, लांबतच जात आहेत. संध्याकाळच्या सावल्या दूर दूर पळतायत, लांबतच जात आहेत. लहानपणी किती घाबरायचो मीच माझ्या सावलीला, लहानपणी किती घाबरायचो मीच माझ्या सावलीला. कुणीतरी मागे लागलंय याची सतत भीती असायची मनात, कुणीतरी मागे लागलंय याची सतत भीती असायची मनात. सावलीच्या अंगावर काठी घेऊन धावायचो, सावलीच्या अंगावर काठी घेऊन धावायचो, तरी सावलीला काहीच लागायचे नाही. सावलीच्या अंगावर काठी घेऊन धावायचो तरी सावलीला काहीच लागायचे नाही. ही सावली माझी पडछाया असली तरी तिला कधी मला स्पर्शताच आले नाही. ही सावली माझी पडछाया जरी असली तरी तिला कधी मला स्पर्शताच आले नाही. उन्हात जळताना सावली हवीशी वाटू लागते, उन्हात जळताना सावली हवीशी वाटू लागते. झाड विषारी जरी असले तरी सावली मात्र विषारी कधीच नसते. उन्हात जळताना सावली हवीशी वाटू लागते, झाड विषारी जरी असले तरी सावली मात्र विषारी कधीच नसते. तू झाली होतीस ना माझ्यासाठी सुखाची सावली, तू झाली होतीस ना माझ्यासाठी सुखाची सावली. आयुष्याच्या या संध्याकाळी हळूहळू रात्र होणार आहे, आयुष्याच्या या संध्याकाळी हळूहळू रात्र होणार आहे. उत्तर रात्रीपर्यंत मी जागाच राहणार, उत्तर रात्रीपर्यंत मी जागाच राहणार. कधी मी सावलीशी, कधी तू सावलीशी, कधी मी सावलीशी, कधी तू सावलीशी. करू संवाद आयुष्याच्या चढ उताराचा, करू संवाद आयुष्याच्या चढ उताराचा. मांडूया लेखाजोखा सर्व ऋतूंचा, मांडूया सर्व लेखाजोखा सर्व ऋतूंचा.
तू नेहमीच माझी सावली झाली आहेस उन्हात, तू नेहमीच माझी सावली झाली आहेस उन्हात. आज जे मी काही जगतोय त्याचा पायाही तूच आहे. आज जे काही मी जगतोय त्याचा पायाही तूच आहेस. ही उत्तर रात्रही संपणार आहे, ही उत्तर रात्रही संपणार आहे. सावल्या हळूहळू दिसेनाशा होतात, सावल्या हळूहळू दिसेनाशा होतात. पुन्हा पहाट, पुन्हा ऊन सावली, संध्याकाळ आणि रात्र, पुन्हा सावली. उत्तर रात्रीला संवाद आणि पहाट सुरूच राहिले चक्र. सावली संपली की संपले जीवनचक्र, सावली संपली की संपले जीवनचक्र. आयुष्याच्या संध्याकाळी दोघांची सावली, आयुष्याच्या संध्याकाळी दोघांची सावली एकच कशी होईल, तूर्त एवढाच विचार करूया आपण. आयुष्याच्या संध्याकाळी दोघांची सावली एकच कशी होईल, तूर्त एवढाच विचार करूया आपण, करूया आपण.
धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमच्या कार्याबद्दल, तुमच्या साहित्यिक प्रवासाबद्दल आमच्या श्रोत्यांना माहिती करून दिली आणि तुमच्या सुंदर छान छान कविता आम्हाला ऐकवल्या, त्याबद्दल AKASHVANI JALGAONच्या वतीनं मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच आपण राज्य वाङमय पुरस्कार प्राप्त साहित्यिक शशिकांत हिंगोणेकर यांच्याशी विजय भुयार यांनी साधलेला संवाद आणि त्यांचं स्व:कविता वाचन ऐकलं. निवेदन होतं वैदेही नाखरे यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, याचबरोबर आजचा कार्यक्रम इथेच समाप्त करून आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया. नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक.